जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय सतरा श्रद्धा त्रय विभाग योग श्लोक अठ्ठावीसावाश्रद्ध या हुत दत्तम अपस्तप्तं कृतं चयत असत इति उच्यते पार्धा न च तत् प्रेत्यनो इहा वोम गीता आचार्य श्री परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जे काही यज्ञ दान तप किंवा श्राद्ध केले जाते जर ते पूर्ण श्रद्धेशिवाय केले तर त्याला असत म्हणतात आणि अशा कृत्यांचा या जगात आणि मृत्यूनंतरच्या इतर लोकांमध्येही फायदा होत नाही असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की श्रद्धेशिवाय केलेले कोणतेही कर्म लाभ देत नाही म्हणून आपण सर्व यज्ञ दानधर्म आणि ध्यानधारणा चांगल्या काळजीने आणि श्रद्धेने करूया नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊन श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द आहेत तसेच त्यांची पुनरावृत्ती करूया श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा ना, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे hey श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अश्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतञ्च यत् असत् इति उच्यते पार्धा न च तत् प्रेत्यनो इह अश्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतं च यत् असतित्युच्यते पार्ध न च तत्प्रेत्य नो